खरं तर आता मतदान झालेलं आहे आणि मतदानामध्ये आपण मतपेट्या भरून दिल्या आणि लोकशाही मजबूत करण्याचा प्रयत्न केला. पण आता आम्ही एकंदरीत जर व्यवस्था पाहिली तर प्रत्येक रक्तपेढीमध्ये रक्ताची उणीव आहे, रक्त भेटत नाही वा सगळ्या दारोदार फिरावं लागतं, रक्तदाते निर्माण होत नाही आहे. आणि एकंदरीत आकडा पाहिला तर रक्त न भेटणाऱ्याची संख्या न भेटल्यामुळं मृत्यूची संख्यासुद्धा वाढत आहे. म्हणून सगळ्यांनी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी मतदान जसं महत्त्वाचं आहे तसं रक्तदानसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. राज्यात रक्तदानाची असलेली उणीव भरून काढण्यासाठी आपण 31 मे वीरांगना अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीपासून ते शाहू महाराज यांच्या जयंतीपर्यंत 26 जूनपर्यंत आणि 6 जून राज्याभिषेक छत्रपती शिवाजी महाराजांचा या निमित्तानं आपण सर्व प्रहार कार्यकर्त्यांनी गाव, तालुका आणि जिल्हास्तरावर रक्तदान शिबिराचं आयोजन करून मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा. केलेल्या रक्तदानाची माहिती आम्ही नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही पाठवा. त्याला योग्य बक्षीस तालुक्यावर, गावावर आणि जिल्ह्यावर आपण दिल्या जाईल, त्याचा सन्मान केला जाईल. सन्मानासाठी नसून हे खरं तर जीव वाचवण्याची ही मोहीम आहे. आपण त्याच्यात सगळ्यांनी सहभागी व्हावं आणि ही मोहीम फतेह करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.